लोकांना त्रास होतोय, जरांगेंनी दिंडी थांबवली पाहिजे असं वक्तव्य आता मुख्यमंत्री Eknath Shinde जरांगेंना आवाहन केलंय. फेब्रुवारीमध्ये आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलावलेलं आहे असं सुद्धा शिंदे म्हणतायत. तर सरकार मराठा समाजाला आरक्षण देणार आहे, जरांगेंनी थोडा संयम ठेवायला हवा अशी प्रतिक्रिया मंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे.
म्हणजे आंदोलकांनी सकारात्मक सरकार असेल तर सकारात्मक भूमिका घेतली पाहिजे. त्यांच्या अनेक सूचना सरकारने मान्य केलेल्या, त्यामुळे मला वाटतं हे आंदोलन थांबलं पाहिजे, टाळलं पाहिजे, कारण यामुळे जनतेला त्रास होणार आहे. आणि म्हणून माझं आव्हान आहे की विनंती आहे की सरकार एकीकडे सकारात्मक अनेक निर्णय घेते आहे.
कोर्टासाठी जो वेळ लागतो तो वेळ तर द्यायलाच लागतो, कारण शेवटी कोर्ट जे निर्णय देतं त्याच्यावरच आरक्षण टिकत असतं. त्याच्यामुळे टिकणारं आरक्षण देणं हे आमच्या मुख्यमंत्र्यांनी अगोदरच जाहीर केलेलं होतं. आम्ही जे क्युरेटिव्ह पिटिशन केलं आहे ते क्युरेटिव्ह पिटिशन दाखल होईल, ते आम्ही सक्षमपणे मांडू, हे सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलेलं होतं. त्याच्यामुळे त्यांची मूळ मागणी मान्य झालेली आहे. दुसऱ्या मागणीच्या संदर्भात अतिशय चांगल्या अशा स्टेप्स उचललेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी योग्य विचार करावा, थोडं थांबावं आणि शेवटी श्रद्धा आणि सबुरी हा महाराष्ट्राचा मंत्र आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी थोडंसं पेशन्स बाळगावे.
त्यांनी असं.